मध्यस्थी. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. ऑफिसमध्ये मीटिंग संपवून आदित्यने फोन पाहिले तेव्हा अनुजाचे 7 मिसकॉल होते. असे मिसकॉल पाहिले की त्याला नेहमी भीतीच वाटत असे. बापरे, 7 मिसकॉल! काय झालं असेल? स्वराची तब्येत तर ठीक असेल ना? की तिच्या शाळेतून काही? की अनुजालाच बरं वाटत नसेल? त्याने धडधडत्या हृदयाने पुन्हा अनुजाला फोन केला. बेल होता होताच तिने फोन उचलला. काय झालं? घाईघाईने त्याने विचारलं. अरे आदित्य, बाबांचा फोन होता रे. आईंना माइल्ड हार्ट अटॅक आलाय. त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. ॲड्रेस आणि लोकेशन पाठवते मी. स्वराला मी वहिनीकडे ठेवलं आहे. मी तिथे पोचतेच आहे, तूही लवकर ये. आईला हार्ट अटॅक? माइल्ड काय, मेजर काय, हार्ट अटॅक तो हार्ट अटॅकच. मृत्यू दबक्या पावलाने आला काय किंवा दण दण पावलं आपटत आला काय, मृत्यू तो मृत्यूच. ती बातमी ऐकून त्याचं हार्ट जवळजवळ थांबतंय की काय असंच त्याला वाटू लागलं. तो एकदम शांत झाला. आदित्य, काळजी करू नकोस, स्टेबल आहेत त्या. जाऊन पाहू डॉक्टर काय म्हणतायत ते. तू नीट येशील ना? अनुजाने विचारलं. नवऱ्याचा स्वभाव तिला माहीत होता. सतत रागावणारा, चिडचिड करणारा तिचा नवरा मनाने खूप हळवा आहे. वरून दाखवायचं की मला कोणत्याही गोष्टींचा फार फरक पडत नाही, पण छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेणारा होता तो, हेही तिला व्यवस्थित माहीत होतं. आदित्य, काय विचारतेय मी? तिने त्याला पुन्हा विचारलं. नाही, निघतो मी. आणि हे बघ, एकतर ऑटो कर किंवा कोणत्या तरी ड्रायव्हरला सोबत घे. तू ड्राईव्ह मात्र करू नकोस, ती म्हणाली. पुढचं त्याने काही ऐकलं नाही. फोन ठेवला आणि गाडी घेऊन तो स्वतःच तडक निघाला. कितीही ठरवलं तरी मनात नको तेच विचार येत होते. हार्ट अटॅक, ICU, ventilator हे शब्द मृत्यूची चाहूल देणारेच असतात. हॉस्पिटलच्या पायऱ्या चढताना त्याचं हृदय धडधडत होतं. एकतर आईला अशा अवस्थेत पाहणं त्याला जड जाणार होतं, कारण सदा ना कदा तिच्या पायाला भिंगरी बांधलेली असायची. सकाळी उठल्यापासून ते अगदी रात्री झोपेपर्यंत तिचा दिवसच मुळी ग्रॅटिट्यूडने सुरू व्हायचा. जमिनीला पाय लावायच्या आधी ती जमिनीला नमस्कार करायची. मग कराग्रे वसते लक्ष्मीपासून अंघोळ करताना हर हर गंगेपर्यंत, त्यानंतर गॅसला नमस्कार करून हळदी कुंकू वाहून जेवण करेल. पहिला घास तोंडात घेताना पुंडलिका वरदेचा जप. कितीही संकटं येऊ देत किंवा कितीही प्रॉब्लेम्स येऊ देत, तिची फारशी कधी चिडचिड झाली नाही किंवा तिने ती दाखवली नसावी. त्याचं कारण तिला ठाऊक होतं की तिने चिडचिड करायला सुरुवात केली की घराचं रणांगण व्हायला फार वेळ लागणार नाही, कारण बाबांचा स्वभाव चिडखोर आणि शीघ्रकोपी. माचीसला काडेपेटीवर घासून आग पेटवायला तरी वेळ लागत असेल, पण ह्यांचा भडका एवढ्या तेवढ्या कारणावरून मिनटा मिनटाला होईल. मग आईसुद्धा जर भडकली असती, चिडली असती तर त्याचा वणवा पेटायला वेळ लागला नसता. बाबांनी भडकावं आणि आईने तिच्या शांत हसऱ्या स्वभावाच्या खळखळत्या झऱ्यात तो वणवा विझवून टाकावा. ते कमी होतं की काय म्हणून आपलाही स्वभाव बाबांसारखाच. आई म्हणायची, रूप तेवढं माझ्यासारखं घेतलंस, गुण सगळे यांच्यासारखेच. आधी एका तलवारीचे वार झेलत होते, आता दोन दोन तलवारी.
तेही मी जमवेन एखाद वेळेस, पण तुम्ही दोघे परस्पर एकमेकांच्या विरुद्ध ठाकता तेव्हा मात्र माझी ढाल तोकडी पडते रे. त्यांचे वार तुझ्यासाठी झेलायचे आणि तुझे त्यांच्यासाठी. ही मध्यस्थी करता करता मधल्यामध्ये माझं मरण होतं. इतर ठिकाणी मध्यस्थी दोन्ही पार्टींकडून चांगली फी आकारतात. इथे मात्र माझ्या सहनशक्तीची आणि धैर्याची मलाच उलट पदरमोड करावी लागते. कधीतरी तुम्हा दोघांकडून चांगलीच वसुली करणार आहे मी, असं म्हणत हसत हसतच ती तिची नाराजी व्यक्त करत असे. त्याला ते सगळं आठवलं. लिफ्टमधून दुसऱ्या फ्लोअरवर जाताना त्याचा श्वास जणू कोंडल्यासारखा झाला. एक डिलिव्हरीच्या वेळेस सोडलं तर हॉस्पिटलचं तिने कधी तोंडही पाहिलं नव्हतं आणि आज तिला बेडवर असं निपचित पडताना पाहणं शक्य होईल का आपल्याला? लिफ्टचा दरवाजा उघडला गेला आणि तो बाहेर पडला. रिसेप्शनवरच विचारलं, मिसेस मधुरा नाडकर्णी? त्यांनी उजवीकडे बोट दाखवलं आणि तो चालत राहिला. समोर अनुजा दिसली तेव्हा त्याचा जीव भांड्यात पडला. बाबा आणि अनुजा काहीतरी बोलत होते. भरभर चालत तो पुढे गेला. कशी आहे तब्येत आईची? अचानक काय झालं? खरं तर त्याला सगळं बाबांना विचारायचं होतं, पण तो अनुजाकडे पाहत विचारत होता. बाबांनी सुद्धा अनुजाकडे पाहूनच उत्तर दिलं. काल अचानक छातीत दुखायला लागलं. ॲसिडिटी म्हणून अंगावर काढलं. दुखणं वाढलं तेव्हा शेजारच्या पप्प्याला सांगितलं. पहाटे तोच इथे घेऊन आला. शेजारचा पप्प्याजवळचा वाटला, मी नाही, असे शब्द त्याच्या ओठापर्यंत आले आणि पुन्हा पोटात गेले. मग अनुजा म्हणाली, आदित्य don't worry. Doctor म्हणाले माइल्ड अटॅक आहे. त्यांनी लगेचच ट्रीटमेंट सुरू केली आहे. काळजीचं तेवढं कारण नाही. अरे उगीच पॅनिक होऊ नकोस, होईल सगळं ठीक, बस तू. अनुजा, तू इथे आहेस तर मी जरा खाली देवळात जाऊन येतो, बाबा म्हणाले. म्हणजे बाबांच्या बोलण्याचा अर्थ असा होता की फक्त अनुजा आहे म्हणून, म्हणजे तू असण्या नसण्याचा काही अर्थ आणि उपयोग नाही असं आदित्यला वाटलं. हे असंच असंच ते आईसमोर असतानाही वागायचे. ते खाली उतरून गेले तेव्हा त्याची चिडचिड सुरू झालीच. किती वेळा सांगितलं होतं ती चाळीतली खोली सोडा आणि माझ्याकडे येऊन राहा, पण नाही, स्वतःचा हट्ट मोठा. यांच्यामुळे आईची फरफट होते. एखादी गोष्ट त्या शेजारच्या पप्प्याला सांगतील, पण मला मात्र सांगणार नाही. आता आई बरी झाली ना की मी तिचं काही ऐकणार नाही. त्यांना राहू दे त्या 8 बाय 10च्या चाळीच्या खोलीत, मी तिला माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. बोलता बोलता तो रडू लागला. अनुजाने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. हे सगळं शांतपणे त्यांच्याशी तू बोलत का नाहीस? आईला इतका वेळ यायला आग्रह केलास, पण त्यांना एकदा तरी चला असं म्हणालास का रे? तिने विचारलं. म्हणून काय उपयोग आहे? काही म्हणायच्या आधीच त्यांनी स्पष्ट करून टाकलं, आम्ही आमचं घर सोडून कुठेही येणार नाही. आता चाळीतल्या एवढ्या छोट्या घरात आपण सगळे कसे राहिलो असतो? म्हणून तर मोठा फ्लॅट घेतला होता ना. पण नाही, स्वतःचंच खरं करायची सवय झाली आहे. स्वतः पुढे त्यांना कुणाचीच पर्वा नसते. आदित्य बोलत राहिला.
असं काही नाही रे. असं तुलाच का वाटतं कुणास ठाऊक. आता काळजी नसती तर ते देवळात गेले असते का? माझ्याबरोबर बोलताना आईबद्दल किती भरभरून बोलत होते ते. अनुजाने समजवायचा प्रयत्न केला, पण तो फार काही सफल झाला नाही. बरं जाऊ दे, आता रात्रीचं कसं करायचं? तू थांबणार आहेस की बाबा? तिने विचारलं. मी लाख थांबेन गं, त्यांनी थांबू दिलं पाहिजे ना, वैतागत तो म्हणाला. शांतपणे बोलून बघ त्यांच्याशी, ती म्हणाली. तेच तर शक्य नव्हतं ना. शांतपणे बोलता आलं असतं, संवाद झाला असता तर आणखी काय हवं होतं? तो काही बोलला नाही. थोडा वेळ शांत राहून तो म्हणाला, मला वाटतं तू निघ आता, स्वरा तुझी वाट पाहत असेल. तिने वॉर्डमध्ये डोकावून पाहिलं. आईचे डोळे बंद होते आणि सगळं स्थिर होतं. बरं निघू मग मी. बाबांना सांग हं मी निघाले म्हणून. अनुजा असं म्हणाली आणि ती निघाली. पण तिने इथून जाऊ नये असंच आदित्यला वाटत राहिलं. कारण ती गेल्यानंतर एक भयंकर दिव्य समोर त्याला दिसत होतं. ते म्हणजे बाबांशी आता समोरासमोर बोलावं लागणार होतं. कारण आज आईची मध्यस्थी नसणार होती. तो त्याच विचारात पडला. बाबांना आपल्याला कधी फेस करता आलंच नाही. ना सुखात ना दुःखात, ना मजेत ना आनंदात, ना यशात ना अपयशात. आपल्यालाही आलं नाही आणि त्यांनाही ते जमलं नाही. अगदी सगळ्यासाठीच आईची मध्यस्थी हवी असायची. लहानपणी पिकनिकला जायचं तर आईला सांगायचं. ती म्हणायची, अरे आधी माझी परवानगी आहे रे, पण पैसे तुला तेच देतील ना, बोल की त्यांच्याशी, त्यांना विचार. मग आदित्यचा चेहरा लहान व्हायचा. राहू दे, त्यापेक्षा जातच नाही ना, आणि जेवायलाही नकोय मला आता, असं म्हटलं की मग तिला बिचारीला मध्यस्थी करावीच लागायची. बाबा पिकनिकचे पैसे द्यायचे, पण त्याच्याबरोबर 2-4 उपदेशसुद्धा. नुसत्या पिकनिकी करू नका म्हणाव, अभ्यासात थोडं लक्ष राहू दे. आई पैसे तेवढे द्यायची, सल्ले मात्र स्वतःकडे ठेवायची. भांडणं झाली आणि तक्रार आली की तो आईच्या मागे लपून राहायचा. बाबांच्या छडीचे वार त्याच्यापेक्षा आईनेच जास्त झेलले. कोणतंही बक्षीस मिळालं किंवा फेल झालो, नोकरी लागली किंवा लग्न ठरलं, सगळ्या सगळ्या गोष्टींची मध्यस्थी आईकडूनच झाली. बाबांनी मनाविरुद्ध निर्णय दिला की सगळी चिडचिड आईवरच, आणि अपेक्षेपेक्षा जास्त आदित्यकडून मागणी झाली की बाबांचं फ्रस्ट्रेशन निघणार ते पुन्हा आईवरच. अगदी आत्तापर्यंत ते तसंच चाललेलं. लग्न झाल्यानंतर चाळीतलं घर सोडून त्याने घेतलेल्या फ्लॅटमध्ये राहण्यासाठी तो आईला आग्रह करत होता. ती सांगत राहिली, अरे मी येईन, पण एकदा यांच्याशी तर बोल ना. ते शेवटपर्यंत आदित्यला काही जमलं नाही. त्यांना काय वेगळं सांगायचं, मी तर घेऊन जायला तयार आहे ना, असं म्हणून सगळं त्याने आईवर ढकललं. आईने समजावून पाहिलं, अहो लेक एवढा म्हणतोय, जाऊया, नाही पटलं तर परत येऊ, जाऊन पाहायला काय हरकत आहे. तिने समजावलं तेव्हा ते किती चिडले. मोक्याची जागा सोडून मी कुठेही येणार नाही, तुला जायचं असेल तर जा. स्वतःचे निर्णय घ्यायला तो मोकळा आहे, पण त्याचे निर्णय आणि ऑर्डर ऐकायला मी काही बांधील नाही. मग नाईलाजाने त्या दोघांना मागे ठेवून त्याला चाळीतलं घर सोडावं लागलं होतं.
विचारपूस करण्यासाठी फोन शक्यतो तो आईच्या मोबाईलवरच करायचा. एखाद वेळेस चुकून ती आंघोळीला गेली असेल किंवा बाहेर गेली असेल आणि बाबांनी फोन उचललाच की फक्त दोनच शब्द बोलायचे, आई कुठे आहे? त्यांनी सांगावं खाली गेली आहे. मग ह्याने म्हणावं मी फोन केलेला म्हणून सांगा. बाकी कसली चौकशी नाही की कसली विचारणा नाही. मग आईने फोन केल्यावर तिच्याकडे मात्र आवर्जून चौकशी करायची. काय गं, बाबांचा BP normal आहे ना? बीपीच्या गोळ्या घेतात का वेळेवर? त्यांच्यासाठी रविवारी फिश घेऊन येऊ का? त्याने असं विचारल्यावर फोनवरच आईला हसू यायचं. अरे मिनिटाभरापूर्वीच फोन केला होतास ना, तेव्हा हे सगळे प्रश्न त्यांनाच विचारायचेस ना, माझी कशाला रे मध्यस्थी लागते? मला वाटतं मी तुमच्यामधला दुभाषा आहे. तुझी भाषा त्यांना कळत नाही आणि त्यांची तुला. डॉक्टर राऊंडवर आले तेव्हा पटकन तो पुढे झाला. आपण कोण? डॉक्टरांनी विचारलं. मी मिसेस नाडकर्णींचा मुलगा आदित्य नाडकर्णी. ओ, काळजीचं काही कारण नाही, ठीक आहेत त्या, पण माइल्ड हार्ट अटॅक येऊन गेलाय, तेव्हा प्रिकॉशन म्हणून तुम्हाला त्यांच्या तब्येतीची काळजी मात्र घ्यावी लागेल. थोड्या वेळाने त्या शुद्धीवर येतीलच, तेव्हा तुम्ही भेटू शकता, पण फार बोलू नका. डॉक्टरांचं बोलणं ऐकून त्याला जरा बरं वाटलं. मनामनाचं ओझं कमी झाल्यासारखं वाटलं. तो बाहेर जाऊन बसला. आता थोड्या वेळात बाबा येतील, त्यांना विचारायला हवं, खायला काही आणू का? निदान चहा बिस्किट तरी. आणि झोपायला घरी जाणार का? जाणार तर कुठल्या घरी, चाळीतल्या की फ्लॅटवरच्या? मगाशी अनुजाबरोबरच गेले असते तर बरं झालं असतं, निदान त्यांच्याबरोबर संभाषण करण्याचं संकट तरी टळलं असतं. विचार करत असतानाच धापा टाकत बाबा वर येताना दिसले. तो पुढे झाला. काय हो, चालत आलात? त्याने विचारलं. हां, त्यांचं एवढं तुटकच उत्तर. का, लिफ्ट बंद होती का? त्याने जरा रागानेच विचारलं. बरीच गर्दी होती. पुन्हा तुटकच उत्तर. काय बोलावं त्याला कळेना. आता आई समोर असती, त्याने चांगलं ऐकवलं असतं. गर्दी होती तर थांबायला हवं होतं ना, धापा टाकत यायची काय गरज होती? इथे येऊन कोणतं फ्लाईट पकडायचं होतं? पण मध्यस्थी करायला आई नव्हती म्हणून कदाचित तो शांतच राहिला. मग ते बेंचवर जाऊन बसले. तोही बसला, पण थोडं अंतर राखूनच. त्यांनी पिशवीतून दोन कागदी कप काढले. प्लास्टिकच्या पातळ पिशवीतून आणलेला चहा काढला आणि दोन कपात ओतला. बिस्किटांचा पुडा फोडला. एक मोनॅकोचा होता आणि दुसरा जिम जॅम क्रीमचा. आपल्याला जिम जॅम बिस्किट आवडतं हे ठाऊक आहे यांना? त्याने जरा आश्चर्याने बिस्किटांकडे पाहिलं. चहा गार होईल म्हणून चालत आलो, चहाचा कप पुढे सरकावत ते हळू आवाजात म्हणाले. त्याला पुन्हा एकदा धक्का बसला. कितीदा चहा गरम नाही म्हणून आईला आपण पुन्हा गरम करून द्यायला सांगायचो, तेव्हा ते म्हणायचे, बाजीरावच ना आपण, गरम गरम चहा लागतो आपल्याला.
त्याला ते सगळं आठवलं. मग त्याने जिमजॅमचं बिस्किट घेतलं आणि वर चहा घेतला. तुम्ही घरी जाताय का? त्याने विचारलं. फ्लॅटवरच जा, तो म्हणाला. नाही, मी थांबतो. पुन्हा तुटकच उत्तर. अहो, मी थांबणार आहे ना इथे, जरा रागानेच तो म्हणाला. तुझ्याबरोबर थांबतो, हळू आवाजात ते म्हणाले. मग मात्र त्याला जरा वाईट वाटलं. त्याचाही स्वर नरमला. तुम्ही कशाला थांबताय? त्रास होईल तुम्हाला. जाऊन थोडा वेळ आराम करा. सकाळी लवकर या पाहिजे तर. ऐका जरा. त्याची चिडचिड हळू पुन्हा चालू झाली. आई आजारी आहे म्हणून तू कावरा बावरा झालायस. भेदरलेल्या कोकरासारखा दिसतोयस अरे, म्हणून थांबलो, ते म्हणाले. ते ऐकून त्याला आतून एकदम गलबलल्यासारखं झालं. तसं काही नाही हो, मी करीन मॅनेज, तो म्हणाला. आईऐवजी बाप त्या कॉटवर असता तर केलं असतंच मॅनेज. पण आईशिवाय जीव किती तळमळतोय मला समजतंय. या त्यांच्या एका वाक्यात आईबद्दलची त्याची तळमळ आणि बापाबद्दल वाटणारी अनास्था त्यांना टोमण्यात सांगायची होती की सध्या ही परिस्थिती तुला झेपणारी नाही म्हणून मी तुझ्यासोबत थांबतोय असं सांगायचं होतं, हे काही त्याला कळलं नाही. तो पुढे काही बोलायच्या भानगडीत पडला नाही. डोळे बंद करून शांत बसून राहिला. रात्र कधी सरते, सकाळ कधी होते, आईला शुद्ध कधी येते आणि कधी जाऊन तिच्याशी बोलतोय असं त्याला झालेलं. विचार करता करताच त्याला डुलकी लागली. जाग आली तेव्हा त्याच्या अंगावर बाबांची शाल होती आणि बाबांच्या खांद्यावर रेलून तो झोपला होता. जागा झाल्यावर त्याने पटकन मान बाजूला घेतली. त्याचबरोबर दचकून बाबांनीही डोळे उघडले. बराच वेळ तुमच्या खांद्यावर झोपून होतो. तुमच्या खांद्याला रग लागली नाही ना? पोराचं वजन पेलवेल एवढी ताकद आहे अजून या खांद्यात, सावकाशपणे ते म्हणाले. हे असं काय बोलतायत? आई मध्यस्थी करायला नाही म्हणून आईची जागा घेऊ पाहतायत. पण त्याला त्यांच्या जवळही जाता येत नव्हतं आणि ते दूर लोटतही नव्हते. तेवढ्यात कोणत्या तरी नर्सची धावाधाव सुरू झाली. 108चा पेशंट ॲबनॉर्मल वाटतोय. मागून डॉक्टर आले. त्यांनी हे आणा ते आणा अशा काही इन्स्ट्रक्शन्स दिल्या. पेशंटचे नातेवाईक धावत होते. डॉक्टरांना काहीतरी विचारत होते. डॉक्टर उत्तर देत नव्हते. ते त्यांचं काम करत होते. शेवटी नातेवाईकांना बाहेर बसवलं. आदित्य आणि बाबा दोघेही पाहू लागले. 15-20 मिनिटं झाली असतील तेवढ्यात स्ट्रेचरवरून एक बॉडी आणली. गेल्या क्षणापर्यंत जिवंत असणाऱ्या आणि नुकत्याच मृत पावलेल्या माणसाला बॉडीच म्हणायचं. मागून एका तरुणाने हंबरडा फोडला, आई! पुरुषांना मोठ्याने रडता येत नाही म्हणून त्याचं मुसमुसून रडणं चालू झालं. त्याचं ते थरथरणं, चिडून ओठ चावणं आणि मग असहाय्यपणे मुठी आवळून स्वतःच्याच मांडीवर मुक्के मारणं. 5 मिनिटांनी पुन्हा सगळं शांत झालं. आजूबाजूला ते दृश्य पाहत असलेली माणसं पुन्हा आपापल्या जागेवर गेली. कोणीतरी म्हणत होतं, बाईंचं वय जास्त नव्हतं, पोटात काहीतरी गाठ झालेली, मुलगा खूप सेवा करायचा.
आदित्य बसला. क्षणात जे पाहिलं त्याने हृदयाची जी धडधड वाटली होती ती आता पुन्हा हळूहळू नॉर्मल व्हायला लागली होती. पण हुंदका काही आवरत नव्हता. मगाचा तरुण सारखा आठवत राहिला. त्याचं मुसमुसून रडणं, अंग थरथर कापणं आठवलं. तो उभा राहिला आणि पुन्हा आईच्या वॉर्डकडे त्याची नजर गेली. बहुतेक सगळं स्टेबलच होतं. तो शांतपणे बसला. मान खाली घालून बसून राहिला. रडावंसं तर वाटत होतं, पण रडू बाहेर फुटत नव्हतं. बाजूला बसलेल्या बाबांनी अचानक त्याच्या खांद्यावर हात टाकला आणि त्याला जवळ घेतलं आणि मग एकदम त्याला गहिवरून आलं. मग मात्र राहवलं नाही. त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून त्याने रडून घेतलं. बाबांची पॅन्ट पूर्ण ओली झाली आणि त्यांच्या मांडीवरच तो गाढ झोपून गेला. सकाळ झाली होती. डॉक्टर नर्स चेक करून गेले होते. आईला एव्हाना शुद्ध आली होती. तुम्ही आता भेटू शकता असं म्हटल्यावर तो धावत पळत आत गेला होता. आईचा हात हातात घेऊन तो म्हणाला, कशी आहेस तू? एकदम ठणठणीत. पण तुझा चेहरा का असा आवळलेला दिसतोय? कालपासून उपाशी होतास की काय? खोल आवाजात आईने विचारलं. नाही गं, तसं काही नाही, तो म्हणाला. बाबांनी दिलेला गरम चहा आणि जिमजॅमचं बिस्किट त्याला आठवलं. तो बोलू लागला, आणि आई, आता इथून डिस्चार्ज मिळाला की सरळ फ्लॅटवर यायचं. मी ऐकणार नाही काही तुझं, हां? आई हसली, म्हणाली, बाबांना सोडून येऊ? या प्रश्नातच बाबांशिवाय मी काही येणार नाही असं उत्तर होतं. त्यांना सोडून कशाला यायचं? त्यांना घेऊनच जायचं ना? त्याच्या या बोलण्यावर आईने भुवया उंचावल्या. बाबांकडे पाहून तो बोलत राहिला, आता बास झाला तुमचं, काही एक ऐकणार नाही आहे मी. आता तिथेच यावं लागेल, तुमची इच्छा असो वा नसो. तो बाबांना चांगलाच दरडावत होता. अरे पण इथे आमची सगळी कामं असतात रे. इथे माझी पुस्तकं आहेत, माझी देवपूजा असते. यावेळेस ते नरमाईने बोलत होते. म्हणजे त्यांना यायची तर इच्छा होती, पण आपण एकदमच तयार झालो आहोत असं दाखवायचंही नव्हतं. बाबा, देव तिथेही आहेत आणि जी कोणती पुस्तकं लागतील ती सगळी भरून घ्या, सगळी ट्रंकच भरून घ्या, पण यायचं मात्र तिथेच आहे हां. आणि मुळात आता याच्यावर वादच नको ना. तुम्हाला कोणताही चॉईस देतच नाही आहे मी. आता मी जे सांगेन ते आणि तसंच होईल. आणि आता अनुजा पण नाश्ता घेऊन येतच असेल. तुम्ही तिच्यासोबत फ्लॅटवर जा, आराम करा, मी आहे इथे. आज लेक बापाचा बाप झाला होता आणि बाप लेकाचा लेक. आदित्य जे काही सांगत होता ते बाबा निमूटपणे ऐकून घेत होते. त्यांनी पिशवीत मोबाईल ठेवला, चष्म्याचा बॉक्स ठेवला आणि अनुजाबरोबर जायला ते तयार बसले. मगाशी आदित्यच्या अंगावर घातलेली त्यांची शाल ते घडी करून बॅगमध्ये ठेवणार तेवढ्यात तो म्हणाला, शाल राहू दे इथेच, मला हवी आहे ती. तशी शालची काही गरज नव्हती, पण त्या शालीतून काल मिळालेल्या बाबांच्या मायेचा उबेचा पुन्हा अनुभव त्याला घ्यायचा होता. त्यांनी मग पिशवीतला जिमजॅमचा पुडा काढून त्याच्या हातावर ठेवला. हाही असू दे मग. ते पाहून त्याला थोडं हसायला आलं.
अनुजा आली होती. तिने सगळ्यांसाठी कॉफी आणि पोहे आणले होते. अनुजा, तू बाबांना घेऊन फ्लॅटवर जा. मावशींना सांगून दुसरी बेडरूम साफ करून घे. आईला डिस्चार्ज मिळाला की हे दोघं आता परमनंटली तिथेच येणार आहेत. ते ऐकून अनुजाला आनंदच झाला. खरंच बाबा? बाबांकडे पाहत तिने विचारलं. आता छावा जंगलाचा राजा झाला आहे, तेव्हा म्हाताऱ्या सिंहाचं काय चालतंय? असं म्हणून ते हसले. त्या दोघांमध्ये झालेला बदल आई आश्चर्याने पाहत होती. बरं मधू, मी येतो आता. दुपारी येईन, चालेल ना? आई हो म्हणाली, पण सुनेकडे पाहत ती म्हणाली, बरं का अनु, आज दोन्ही तगड्या पार्टींमध्ये मध्यस्थ्यांशिवाय तह झाला. पण गंमत अशी आहे की त्या तहात फायदा मात्र मध्यस्थ्यांचा बक्कळ झालाय. एवढ्या वर्षांची नुकसान भरपाई आज झाली बघ. आई काय बोलत होती ते कदाचित अनुजाला कळलं नाही, पण बाबा आणि आदित्य दोघेही आपल्या मध्यस्थ्याकडे पाहून गालातल्या गालात हसत होते हे निश्चित.